नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मेष राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. या आठवड्यामध्ये 17 सप्टेंबर बुधवार रोजी इंदिरा एकादशी असेल. 21 सप्टेंबर रविवार रोजी सर्व पितरी अमावस्या आहे. सोमवार 15 सप्टेंबर रोजी नवीन संधी दिसतील. बोलण्याचे प्रस्ताव येऊ शकतात, पण आपले शब्द विचार करून वापरा. काही गैरसमज होऊ शकतात. अचानक एखादा खर्च होऊ शकतो. मोठ्या निर्णयांपूर्वी तुमचे बजेट तपासा. मनामध्ये उत्साह दिसेल, पण तोच उत्साह तुम्हाला थकवा देऊ शकतो. वेळोवेळी विश्रांती घ्या. हलका व्यायाम सुरुवातीला उपयुक्त ठरेल. पचन आणि झोप नियंत्रित ठेवा. ज्या गोष्टी आवश्यक नाहीत त्या टाळा. मन शांत ठेवून काम करा. मंगळवार 16 सप्टेंबर रोजी सहकाऱ्यांशी काम केल्यास फायदा होईल, पण खऱ्या गोष्टीवर विश्वास ठेवा. साधे उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे, पण गुंतवणुकीत काटेकोर राहा. पूर्वजांची आठवण येईल. घरात काही जुन्या आठवणी उलगडतील. तणावामुळे डोकेदुखी होऊ शकते. विश्रांती, योग किंवा श्वासोच्छवासाचे व्यायाम उपयुक्त आहेत. दिवसात छोटे छोटे ब्रेक्स घ्या. मन शांत ठेवा. मित्र व कुटुंबाशी संवाद ठाम आणि स्पष्ट ठेवा. बुधवारी 17 सप्टेंबर रोजी इंदिरा एकादशी आहे. त्यामुळे व्रत, ध्यान, आध्यात्मिक क्रिया जास्त भावनिक संतोष देतील. मन प्रसन्न ठेवण्यासाठी उपयुक्त दिवस आहे. कामात नैतिकता, प्रामाणिकपणा महत्त्वाचा ठरेल. चुकीचे मार्ग स्वीकारण्यापेक्षा योग्य निर्णय घेणे जास्त फायदेशीर ठरेल. दानधर्माचा विचार करा. हे दिवस आध्यात्मिक लाभ देतात. उपवास किंवा हलके आहार असतील तर शरीराला जास्त दबाव देऊ नका. विश्रांती आवश्यक आहे. ध्येय, श्रद्धा या बाबींना महत्त्व द्या. मनाच्या शांतीसाठी ध्यान किंवा तंत्र शिका. गुरुवारी 18 सप्टेंबर रोजी कामामध्ये योजनावर काम करण्याकरिता चांगला दिवस आहे. आयडिया साकार करण्यास योग्य वेळ आहे. खर्च वाढू शकतो, खास करून घरगुती किंवा कौटुंबिक बाबींसाठी. खर्चांचे योग्य नियोजन करा. जुना तणाव पुन्हा जाणीव होत असल्यास न वाढवता कमी करण्याचा प्रयत्न करा. पचन, पाय किंवा स्नायू या बाबतीत काळजी घ्या. भरपूर पाणी आणि हलका अन्न घ्या. दिवसाच्या सुरुवातीला महत्त्वाच्या कामाला हात घाला. संगणकीय काम किंवा लेखन असेल तर विशेष लक्ष देऊन करा. शुक्रवारी 19 सप्टेंबर रोजी नेतृत्व स्वीकारण्याची संधी असू शकते, पण जबाबदारी देखील वाढेल. काही दिवसांपूर्वी केलेल्या गुंतवणुका, व्यवहार यांच्या फायद्यांचा अनुभव येऊ शकतो, पण धोका कमी आहे. अविचारित निर्णय टाळा. नातेवाईकांमध्ये भावनिक गोष्टींना महत्त्व मिळेल. पुढाकार घेऊन समज सुधारता येईल. मनावर ताण येऊ शकतो. विश्रांती, ध्यान, प्राणायाम आणि चांगली झोप घ्या.
मोठे निर्णय तसेच नोकरी बदल करताना मित्र किंवा अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या. शनिवारी 20 सप्टेंबर रोजी कामे हळूहळू होतील. काही कामे पूर्ण करण्यास योग्य वेळ आहे. घरगुती खर्च कमी होण्याची शक्यता आहे, पण काही मनोरंजक खर्च देखील होऊ शकतो. संतुलन ठेवा. पारिवारिक कार्यक्रम, मित्रमैत्रिणींची भेट गाठ लाभदायक राहील. शरीराला हलके व्यायाम, चालणे, फिरणे, बाहेर जाणे याने ऊर्जा मिळेल. कामाचे प्लॅन तयार करा. दिवसाची रूपरेषा लावा. योग्य वेळेवर विश्रांती घ्या. रविवारी 21 सप्टेंबर रोजी सर्वपित्री अमावस्या आहे. त्यामुळे पूजा, श्राद्ध, तर्पण यांचा विशेष दिवस आहे. श्रद्धेने व्रतविधी पाळल्यास मानसिक समाधान मिळेल. मोठे काम आज सुरू करणे टाळा. दैनंदिन काम आणि विचारांचा योग्य मेळ ठरवा. खर्च कमी असतील, पण धार्मिक कार्य किंवा दानधर्मासाठी खर्च होऊ शकतो. तो आनंददायक राहील. भावनात्मक संवेदनशीलता वाढू शकते. पूर्वजांच्या आठवणीतून शांतता व प्रेरणा मिळू शकेल. शांत झोप आणि साधे आहार, दिनचर्या हलकी ठेवा. हा दिवस आध्यात्मिकता, श्रद्धा, मन शांत ठेवण्याचा, आत्मचिंतनासाठी योग्य आहे. एकूणच या आठवड्यामध्ये भावना विचलित होऊ शकतात, पण निर्णय घेताना संयम ठेवा. पैशाच्या बाबतीत विचारपूर्वक वागा. अनावश्यक खर्च टाळा. आरोग्यवेळी लक्ष द्या, विशेषतः झोप आणि आहार. आध्यात्मिकतेला महत्त्व द्या. व्रत, श्रद्धेच्या विधींना मनापासून सहभाग करा. कुटुंब व नातेवाईकांशी संवाद खुला ठेवा. गैरसमज टाळा. राशी भविष्य आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.